वांग्याच्या शेतीतून लाखोचं उत्पादन घ्यायचं आहे तर तुमच्या प्लॉटमध्ये फ्लॉवरिंग आणि सेटिंग पण त्याच तोडीची असली पाहिजे. पण शेतकऱ्यांना इथंच प्रॉब्लेम येतोय. काही शेतकऱ्यांकडे वांग्याच्या झाडाची ग्रोथ खूप चांगली असते पण फुलं नसतात. काही शेतकऱ्यांकडे फुलं असतात पण त्याची सेटिंग होत नाही. तर याचं नेमकं कारण काय मित्रांनो? अन्नद्रव्यांचा अपुरा आणि चुकीचा वापर. उदाहरणार्थ या प्लॉटमध्ये फ्लॉवरिंग स्टेज आहे. या प्लॉटला फ्लॉवरिंगसाठी जे अन्नद्रव्यांची गरज आहे ते अन्नद्रव्य पुरवणे गरजेचं आहे. पण शेतकऱ्यांचा एक मोठा गैरसमज आहे, फक्त बोरॉन हे अन्नद्रव्य दिलं म्हणजे झालं, खूप चांगली फ्लॉवरिंग येईल. पण तसं नाही, बोरॉनसोबत पण काही असे अन्नद्रव्य आहे ते आपल्याला या स्टेजमध्ये देणं गरजेचं आहे. जर तुम्हाला चांगली फ्लॉवरिंग, सेटिंग, फुलगळ थांबवायची असेल, फळगळ थांबवायची असेल तर मी तुम्हाला एक जबरदस्त कॉम्बिनेशन सांगतो. हे कॉम्बिनेशनचा जर वापर केला तर तुमच्या या सगळा प्रॉब्लेम सॉल्व्ह होईल. त्यामध्ये ॲग्रिसर्च कंपनीचं तुम्हाला झिंकाबोर घ्यायचं आहे 500 ml, Calmino 500 ml आणि पॅशन हे 500 ग्रॅम घ्यायचं आहे. 200 लिटर पाण्यामध्ये व्यवस्थित स्प्रे घ्यायचा आहे. यामध्ये झिंकाबोरमधून तुम्हाला झिंक मिळणार आहे, बोरॉन मिळणार आहे, त्यासोबत कॅल्मिनोमधून तुम्हाला कॅल्शियम भेटणार आहे, पॅशनमधून तुम्हाला पोटॅश भेटणार आहे, सल्फर भेटणार आहे, मॅग्नेशियम भेटणार आहे. आणि हे सर्व अन्नद्रव्य या स्टेजमध्ये फळांची आणि फुलांची गळ थांबवण्यासाठी मदत करतं. तर हे कॉम्बिनेशन तुम्ही दुसऱ्या तिसऱ्या खुड्यानंतर रिपीट करू शकता, जेणेकरून पुढे जाऊन पण तुम्हाला चांगला रिझल्ट भेटायला मदत होईल.